वेळेला मोदी लाट नाही. हे या एकोणीसाव्या लोकसभेचं वैशिष्ट्य आहे की दोन वेळेला चौदा आणि एकोणीसला जी मोदींची लाट होती, कारण लाटेपुढं मग काही बाकीचं चालत नाही, तर ह्या वेळेला अशी लाट नाही आहे. पण ज्या वेळेला समुद्राच्या पृष्ठभागावरची अशी लाट ओसरते तेव्हा त्या समुद्राच्या पोटात असलेल्या छोट्या छोट्या लहरी वर येतात आणि त्यांची जर जुळणी झाली तर त्यांची पण लाट येते. तर आम्ही त्यापैकी एक आहोत. आम्ही रोज कुठल्याही राजकीय पक्षाचं काम करत नाही, परंतु देशाच्या करता अमुक एक काम करायचं असं बिगर संसदीय क्षेत्रात काम करणारं युवक क्रांती दल आहे. आणि आम्हाला असं वाटतं की देशामध्ये लोकशाही टिकली पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे आणि वंचितांचे, गरिबांचे प्रश्न सुटले पाहिजे. तर जोपर्यंत काँग्रेस ही डावीकडे झुकलेला मध्यममार्गी पक्ष होता, पंडित जवाहरलाल नेहरूंपासून तुम्ही पाहिलं तर प्रत्येकाने डावीकडे झुकलेला मध्यम मार्ग हे काँग्रेसचं विचारसरणी होती. त्याच्यापासून इकडं तिकडं झाल्यावर मग त्यांचंच त्यांना नुकसान खूप झालं. दहा वर्ष त्यांना नुकसान का झालं हेच लक्षात येत नव्हतं आणि ते राहुल गांधीच्या रूपाने त्याचं योग्य चिंतन करून उत्तर काढलं गेले आणि परत काँग्रेस डावीकडे झुकलेला मध्यम मार्गी पक्ष होतो आहे. आणि ह्या वेळेला लोकशाही वाचवायची आणि संविधान वाचवायचं हा एक महत्त्वाचा प्रश्न. इतर प्रश्न महत्त्वाचेच आहेत, पण दोघांच्या नॅरेटिव्हमधून, एन डी ए आणि इंडिया आघाडी यांच्या नॅरेटिव्हमधून हा प्रश्न आता मध्यवर्ती झालेला आहे की लोकतंत्र आपल्या भारत देशात टिकणार का आणि संविधान टिकणार का. हे होण्याचं कारण असं आहे की मोदींनी इस इस बार चारशे पार अशी घोषणा दिली, तर चारशे कशासाठी हवे तुम्हाला? कारण असं भारताच्या मागच्या इतिहासामध्ये सिद्ध झालेलं नाही की बहुमतापेक्षा पाशवी बहुमताचं राज्य अधिक चांगलं असतं, असं काही अनुभव नाही. असं चारशे जागा राजीव गांधींना मिळाल्या होत्या, पण त्या लगेच पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांना बहुमताच्यापेक्षा कमी मिळाल्या आणि व्ही पी सिंगांचं सुरू झालं.
तर एवढा मोठा देश आहे, इतक्या त्याच्यामध्ये विसंगती आहेत की कोणताही पक्ष चारशे सीट आणतो असं म्हणल्यावर धडकी भरते इतरांच्या डोक्यात. यांनी काय केलेलं आहे असं? ज्या भारतामध्ये एवढे धर्म, एवढ्या जाती, एवढ्या भाषा, एवढ्या भिन्न भिन्न ठिकाणी भिन्न भिन्न चालीरीती, आणि मग हे चारशे केले त्यांनी आणि सगळं आपल्या पद्धतीनं त्या लोकांना तयार केले, असे खासदार चारशे निवडून आणणं यांचं काय किमया आहे? तर ती एकच किमया सांगता येते की आर एस एसमध्ये शाखेमध्ये आणून एक विशिष्ट आकाराचा, विशिष्ट मानसिकतेचा माणूस तयार केला जातो, त्यामुळं आम्हाला चारशे मिळणार. आता मग त्यांनी कशासाठी तयार केला आहे? शंभर वर्ष झाले ते करतायत, तर तो याकरता केला आहे की त्यांना हिंदू राष्ट्र आणायचं आहे. मोदींना हिंदू राष्ट्र वगैरे मला वाटत नाही, पण आर एस एसला आणायचं आहे. तर ह्या हिंदू राष्ट्र आणण्यासाठी त्यांनी हिंदूची व्याख्या बदलली. हिंदूची व्याख्या तोपर्यंत म्हणजे हिंदुत्ववाद्यांचा प्रभाव होईपर्यंत अशी होती की जो शेजार धर्म पाळतो, जो अहिंसेला परमो ध परमधर्म मानतो, अहिंसा परमोधर्म, आणि जो सहअस्तित्वाला जास्त किंमत देतो. म्हणजे लोकशाही नव्हती तेव्हासुद्धा सर्वात प्राचीन असलेला हा देश सर्व भिन्नतेचं एकत्र सहअस्तित्वाने जगत आलेला आहे, म्हणून तो तो प्राचीन आहे, मध्ये तुटला नाही. जगातला सर्वात प्राचीन देश, सगळ्यात जगातला आकाराने आकाराने म्हणण्यापेक्षा लोकसंख्येने मोठा असा देश हा चालवायचा कसा याचा आपल्याकडे प्राचीन शहाणपण आहे, जे तुम्हाला महात्मा गांधीमध्ये दिसतं. महात्मा गांधींच्याच काळामध्ये असं झालं होतं की इंग्रजांनी हप्त्या हप्त्याचं स्वराज्य दिलं होतं, म्युन्सिपाल्ट्या वगैरे याच्यामध्ये. आणि त्यावेळेला गांधींच्या लक्षात आलं की तुम्ही एकदा निवडणुकीच्या मार्गातून सत्ता मिळवली की वेगळ्या प्रकारचं रिक्रुटिंग पक्षात होतं, कुठल्याही सत्तारूढ पक्षात. तर काँग्रेसमध्ये झालं होतं महात्मा गांधींच्या हयातीत, तर त्याच वेळेला प्रॉब्लेम आला होता. आता बी जे पीने काय केलं, एवढा मोठा पक्ष करायचा म्हणल्यावर आणि संविधान रद्द करायचं म्हणल्यावर त्यांनी इतर पक्षातून जवळजवळ आज भाजपमधले तीस टक्के लोक हे इतर पक्षातून आणलेले आहेत. एक केलं. आता ते केल्यावर काय झालं, आयात केलेले आधीपासून हयात असलेले यांचा संघर्ष सुरू होतो. तो संघर्ष सुरू झाल्यावर त्यांना बी जे पीवरही दडपशाही आणावं लागली. म्हणजे स्वपक्षावर मोदी शहांच्या जोडगोळीनं त्यांना गप्प बसवलं, म्हणून कोणी यांच्या स्पर्धेत टिकणार नाही असा बी जे पी एक पक्ष त्यांनी तयार केला. तुम्ही पाहिलं असेल की कोणी मुख्यमंत्री चांगला झाला तर बी जे पीमध्ये हे मुख्यमंत्रीच होते मोदी गुजरातचे, आणि तिथून पंतप्रधान झाले. म्हणून वसुंधरा राजे असतील राजस्थानमधल्या, शिवराज चौहान असतील, किंवा कुठलाही कुणी टिकतोय म्हणलं भाजपमध्ये की त्याला नष्ट करण्याचं काम त्यांनी स्वतःच केलेलं आहे. शिवाय बाहेरून आणलेले लोक आहेत, त्यामुळे हा मूळचा बी जे पी पक्षच नाही आहे, हा सर्व व्हेस्टेड इंटरेस्ट एकत्र आलेला पक्ष आहे. आणि त्यामुळे हिंदू राष्ट्राचं त्यांचं ते सगळं नकली आहे. खरं दिसतंय ते असं गुजरात मॉडेल म्हणजे व्यापारी लोकांचा व्यापार जसा चालतो तसं राजकारणाचा व्यापार करणारी ही व्यापारी मंडळी आहे. माझा फायदा काय, तुझा फायदा काय, तुझा फायदा तू पैसे खाल्लेस तुला तुरुंगात टाकणार नाही, ये आमच्या पक्षात. हे एक झालं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर हे सर्वात जास्त दिसलं. अजितदादा आणि त्यांचे जे नऊ मंत्री आहेत त्यांना एक जुलै रोजी सांगण्यात आलं की आज संध्याकाळचा सूर्य मावळेपर्यंत तुम्ही आलात तर मंत्री उपमुख्यमंत्री, आणि नाही आला तर मध्यरात्री तुम्ही येरवडा जेलमध्ये. असा कधी राजकारणामध्ये प्रश्न कोणाच्या समोर आला नसेल की तुरुंगात जायचं का उपमुख्यमंत्री व्हायचं. याचा सल्ला जेव्हा विचारायला ते शरद पवारांना गेले तर शरद पवारच मला म्हणाले की आता आम्ही समवयस्क असल्याने अशी पाळी आपल्यावर कधी आली असेल का, असे प्रश्न कधी ऐकायला मिळाले का? पण मला ऐकायला मिळाले की मग आम्ही काय करावं. मग ते म्हणाले की तुम्ही तुमचं बघा, मी भाजपबरोबर जाणार नाही. हे महाराष्ट्रामध्ये. आणि आता हे झाल्यामुळे भाजप स्ट्रॉंग झाली का, तर असं दिसत नाही. उलट भाजपचे मूळ लोकांना गप्प बसावं लागतंय आणि तिकिटांची खेचाखेच चाललेली दिसते. दुसरं एक प्रक्रिया महाराष्ट्रात झाली ती म्हणजे मराठा आंदोलनाची, आरक्षणाच्या जरांगेच्या नेतृत्वाखाली. तर मराठा ही जात नाही आहे, मराठा हे सदतीस जातींचं जाती महासंघ आहे, फेडरेशन आहे. आणि वरच्या स्तरावरचे मराठा हे खालच्या स्तरावरच्याचं शोषण करतायत, हे असं चित्र महाराष्ट्रात अनेक वर्ष आहे. आता वरच्या स्तराचे नेते फडणवीस आहेत, म्हणजे राजे रजवाडे किंवा आमचे विखे मोहिते अशांचे, आणि खालच्या वर्गाच्या ते लक्षात आलंय. त्यामुळं जरांगेचं आंदोलन मोठं झालं, कारण संख्येने ते जास्त आहे. तर महाराष्ट्रामध्ये सर्व धडपड भाजपची होती, ही जी सगळ्या मोडतोडीच्या मागे की मराठा मतदान मिळालं पाहिजे. ते नेमकं मराठा मतदान त्यांनी आपल्या करणीनं विरोधी घातलेलं. आणि म्हणून ह्या वेळेला महाराष्ट्रामध्ये तुम्ही थोडा कानोसा घेतला पत्रकारांनी तर असं लक्षात येईल की ह्या वेळेला भाजपच्या विरोधी लाट आहे. मोदी लाट गेल्यावर छोटे छोटे लाटा वर यायला लागल्या ना, तर महाराष्ट्रात ही लाट मोठ्या प्रमाणावर दिसते. राजस्थान, यु उत्तर प्रदेश आणि गुजरात इथे राजपूत जे एकनिष्ठ होते भाजपला आजपर्यंत, ते लोकही विरोधी गेले आहेत.
तर सगळं मिळून आत्ताचा काळ असा गेला नजीकचा की ही जोडगोळी अमित शहा आणि नरेंद्र मोदी, भाजपा म्हणायचं काही कारण नाही, ही व्यापारी टोळी जे जे उद्योग करायचे त्या अखेरीस त्यांच्याकडे सगळा पैसा वळला पाहिजे अशा पद्धतीनं चालवतं. इलेक्ट्रोबॉन्डचं आपल्या पुढे उघड आहे की तुम्ही धाडी घालून लोकांच्याकडनं देणग्या घेतल्या आणि त्यांनाच कॉन्ट्रॅक्ट दिले. आधी त्यांना भ्रष्टाचारी म्हणून त्यांच्यावर धाडी घातल्या आणि नंतर त्यांनाच जास्त किमतीची सरकारी टेंडर दिली. म्हणजे जनतेचा पैसा, सगळा पैसा हा व्यापाऱ्यांनी वाटून घेण्याचा पैसा आहे असं भारतात चित्र निर्माण झालं. पण आता त्यांचे सगळेच फासे, सगळ्या स्ट्रॅटेजी, सगळे डावपेच उलटे पडत आहेत. बिहारमध्ये उलटे पडले, महाराष्ट्रातही उलटे पडत आहेत. एकनाथ शिंदेना घेऊन भाजप स्ट्रॉंग झालेली नाही किंवा ते वीक आहेत म्हणून आणखीन एक जोडले अजितदादा पवार तरी स्ट्रॉंग झाले नाही, आणखीन दरवेळेला ते वीक होत आहेत. तर अशा पद्धतीनं पाहता कालचे महाराष्ट्रातले सुद्धा पाच ठिकाणच्या ज्या जागा आहेत त्याच्यामधला रिपोर्ट काही एवढा चांगला नाही. त्यातले त्यात मतदान साठ टक्के झालेलं आहे. बाहेरचं म्हणजे जे राम मंदिर वगैरेमुळे अंधभक्त आहेत, डोळे झाकून मत देणार, विवेकाचा वापर करणार नाही, असे लोकंसुद्धा घराबाहेर फारशी पडलेले दिसत नाही. पन्नास पंचावन्न टक्क्याच्या जागेवर मतदान झाले, फक्त महाराष्ट्रात साठ टक्के झाले. तर हे सगळ्याचं एकूण गोळाबेरीज करताना पहिला राऊंड फार महत्त्वाचा असतो कुठल्याही इलेक्शनचा, कारण त्याच्यावरनं पुढच्या राऊंडचा अंदाज येतो. तर बहुतेक दोनशे सव्वा दोनशे सीट्स एवढ्या भाजपला मिळतील आणि लोकसभा ह्यावेळची त्रिशंकू असेल, त्याच्यात मोठा पक्ष भाजप असेल, पण त्रिशंकू लोकसभा जे कोणालाही बहुमत प्राप्त करता येणार नाही, कोणाही एका पक्षाला स्वतः स्वबळावर. त्यामुळं दोन अलायन्सपैकी नंतर दोनशे बहात्तरचा आकडा कोण गाठतोय त्याचं राज्य येणार. आमच्या दृष्टीनं आम्ही मोदींच्या विरोधात आहोत पहिल्या दिवसापासून. मी ते टी व्हीवर असताना सुद्धा ते सांगायचो, आम्ही त्यांना पंतप्रधान म्हणून मानू, कारण लोकशाही मानतो आणि लोकशाहीतून झालेत म्हणून. पण आम्ही गुजरातमध्ये काम केलं होतं निर्वासितांमध्ये, तिथं आम्ही हे पाहिलं की माणूस दुसऱ्या माणसाला वेगळाच प्राणी मानतो, हे यांच्या शिकवणीचा परिणाम आहे. कारण चौदा लोक बेकरीमध्ये जिवंत माणसं भट्टी टाकलेली तिथं होती. त्या निर्वासित कॅम्पमध्ये एक एक निर्वासित म्हणजे एक एक कहाणी होती जबरदस्त. तर हे सगळं पाहिल्यामुळे यांच्यातलं क्रौर्याची ओळख होती. म्हणून जरी लोकशाहीमध्ये त्यावेळेचा काँग्रेसवरचा राग असेल म्हणा किंवा काही असेल, तर त्याच्यामुळे आलेलं हे सरकार हे काही करू शकणार नाही.
त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की कुठलीही निवडणुकीचे आश्वासन यांनी पूर्ण केले नाही. आणि बेकारी आणि महागाई हे आपल्या इतिहासातला उच्चांक गाठलेला. चीन वर आला, आपल्या मागून स्वतंत्र झाला आणि वर आला. त्याचं कारण त्यांच्याकडे लेबर स्वस्त होतं, म्हणून त्यांनी सगळी उत्पादनं केली. आपला गणपतीसुद्धा महाराष्ट्रातला चीन करायला लागला. जे जे विकलं जातं ते ते तयार केलं आणि त्यांनी त्यांच्या समाजामध्ये समता आणि समृद्धी आणली. मग हे आत्ता आपल्याकडे तरुणांची संख्या जास्त आहे, दहा वर्षानंतर ती राहणार नाही. तर या काळामध्ये या सगळ्यांचा उपयोग करून आपण प्रचंड उत्पादन वाढवायला हवं होतं. पण मोदींना काही अर्थव्यवस्थेचं ज्ञान असावं असा संशयसुद्धा घ्यायला लागेल. त्यांनी नोटाबंदी केली जे उद्देशहीन होते, त्यामुळे काळा पैसाही कमी झाला नाही, काळ्याचा पांढरा झाला, नोटा बदलल्या आणि काळा पैसा साठवायला लहान नोटा असल्या तर अडचण येते. तुम तुम्ही दोन हजार काढल्यावर ती काळा पैसा साठवायला तर सोपं झालं, आणि जुन्या नोटांना वाळवी लागली असती तर नव्या नोटा करकरीत त्यांना बदलून दिली. याच्या पलीकडे काय केलं? जी एस टीनं सगळे छोटे छोटे व्यापार, हे ठेलेवाले, सेल्फ एम्प्लॉयमेंटवाले ते नष्ट झाले. तर सगळ्याचीच वाट लावलेली आहे. म्हणून हे सरकार जायला पाहिजे याविषयी आम्ही ठाम आहोत. आणि आम्ही कोण आहोत? आमची ओळख म्हणजे इंदिरा गांधींनी एकाधिकारशाही आणली होती, त्यावेळेला आम्ही त्यांच्याविरुद्ध लढलेलो आहोत. तर मी त्यावेळेचा अनुभव तुम्हाला सांगतो की लोकसभेच्या प्रचाराला आम्ही निघालो तर गाड्या नाही, घोडे नाही, पोस्टरला पैसे नाही. इंदिरा गांधींनी एक चांगलं केलं होतं, आम्हा सर्वांना एकोणीस महिन्यांचं सोडून दिलं होतं. निवडणूक एकदा डिक्लेअर केली तर त्याची आचारसंहिता इंदिरा गांधींनी पाळली होती. त्यांनी कोणालाही तुरुंगात ठेवलं नव्हतं, सगळ्यांना बाहेर सोडलं. आम्ही आपापल्या परीने करत होतो, उमेदवार मिळायला तयार नव्हते, कारण नुकतेच तुरुंगात एकोणीस महिने राहिलो आम्ही. सगळ्यांची घरं बिरं मोडलेली, अर्थव्यवस्था मोडलेली. पण अशा वेळेमध्ये सगळ्या लोकांच्या मनातले तरंग वर आले आणि त्याची लाट झाली आणि जनता पार्टीचं राज्य आलं आणि एकाधिकार, कारण आपल्या प्रकृतीलाच हुकुमशाही सबंध देशाची ही न भावणारी आहे. दोनच सम्राट झालेत इतिहासामध्ये, एक अशोक आणि एक अकबर. आणि या दोघांचा इतिहास आपण नीट तपासला तर त्यांनी जन्मानं लाभलेला त्यांचा धर्म सोडला होता. अशोकाने हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारला होता आणि अकबराने इस्लाम सोडला होता आणि दीनही लय घेतला होता, म्हणजे सर्व धर्माचं सार.
तर त्याच्यामधून ज्याला सर्वत्र राज्य करायचं आहे तो कसा असला पाहिजे याचा एक अंदाज आलेला आहे आपल्याला. आणि म्हणून यावेळेला अनेक लाटा मा खाली लोकांच्या लोकनावाच्या समूहाच्या पोटात आहेत आणि त्याचा परिणाम इलेक्शनात दिसणार. महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेला एक्केचाळीस जागा आणि राणानंतर गेल्या तिकडे नवनीत राणा, म्हणून त्या अशा बेचाळीस जागा होत्या अठ्ठेचाळीसपैकी. तर यावेळेला भाजपच्या जागा ह्या पंधरा तरी कमी होतील असं दिसतं एकूण अभ्यास करा. आता ह्या पंधरा महाराष्ट्रात कमी झाल्या जागा आणि त्याला कुठल्याही राजकीय पक्षाला क्रेडिट देण्याचं काही कारण नाही, जनतेच्या मनातले तरंग आहेत. कारण राजकीय पक्षांवर जरा भरोसा कमी झालेला आहे. कारण समजा मोदी आले तर कोणाला भीती वाटत नाही पक्षातल्या लोकांना, ते म्हणतात आपण भाजपत जाऊ, हा सगळ्यात मोठा सोपा. जनता कुठे जाणार? म्हणून जनता स्वतःच्या मनाने लढतीये. आणि ज्या राजकीय पक्षांना पॉलिटिकल करेक्टनेस कळलेला आहे, सोशल करेक्टनेस कळलेला आहे, ते जनतेच्या बाजूला आहेत आणि ती आघाडी आता महाविकास आघाडी. आणि पुण्याचं एक वैशिष्ट्य आहे की पुण्यामध्ये तुम्ही काही करा पण पुणे हा बेसिकली काँग्रेसचा मतदारसंघ आहे. चाळीस पन्नास वर्षात तुम्ही पाहिलं मूलतः काँग्रेसमध्ये फूट असली तरच दुसरा पक्ष निवडून येतो. आणि आणखीन एक वैशिष्ट्य आहे, पुण्याचा ख जो खासदार निवडून येतो त्याच्या पक्षाचं वर राज्य येतं. जेव्हा खाली कलमाडी असतात त्यावर मनमोहन सिंग असतात, जेव्हा खाली बापट निवडून येतात तेव्हा वर मोदी असतात, किंवा शिरोडे येतात तेव्हा अटलजी असतात, दीप रावत येतो तेव्हा अटलजी असतात. तर पुणे हे मूळ जे आहे बहुजन समाजाचं भि भिन्न भिन्न जाती याचं, म्हणून या इथे सगळ्यांना हुकुमशाहीची नावड आहे की एकाचच कोणाच तरी चालणार आणि त्याच्या पद्धतीनं त्याच्या संस्कृतीनं चालणार. आता यांच्यावर हल्ला काय झाला धंगेकरांवर, ते शिकलेले नाहीत. हे ब्राह्मणिझमचं फार जुनं आर्ग्युमेंट आहे. ब्राह्मणिझम म्हणजे ते म्हणजे मेरिटॉक्रसी, आम्ही सर्व दे जनतेवर राज्य करणार कारण आम्ही मेरिटचे आहोत आणि बाकीचे शिकले नाहीत आणि बाकीच्या शिक्षणात बाकीच्यांना शिकूच द्यायचं नाही. महात्मा फुलेंनी ह्या पुण्यातच त्याला धक्का लावला ह्या आर्ग्युमेंटला, शिकू द्यायचं नाही आणि नंतर म्हणायचं की तुम्हाला मेरिटच नाही.
तर मेरिट हे फक्त औपचारिक शिक्षणातून येतं असं नाही, वेगवेगळ्या पद्धतीने येतं. वसंतदादा मुख्यमंत्री असताना मी आमदार होतो, नंतर पुलोद झालं काय एक वर्षभर. तर वसंतदादा ज्या पद्धतीने ॲडमिनिस्ट्रेशन चालवायचे त्याला कुठल्याही शिकलेल्या माणसाला त्यांची बरोबरी करता आली नसते. त्यांच्या डोक्यात माणसं राहायची आणि योग्य निर्णय घ्यायचे ते. तर शिक्षणाचा आणि याचा काही फार संबंध आहे असं नाही, पण ही जी आर्ग्युमेंट आहेत की ते शिकलेले नाहीत, अमुक नाहीत, म्हणजे थोडक्यामध्ये ते ब्राह्मण नाहीत असं म्हणायचं, तर याची पण रिॲक्शन येत असते. म्हणून पुण्यातला मतदारसंघ हा मूलतः काँग्रेसचा असल्याने धंगेकरांची निवडून येण्याची शक्यता अधिक आहे. एवढंच मला सांगायचं होतं. काही प्रश्न विचारा.
जिंकून येण्याची खात्री नाही, शक्यता आहे.
हां,
जिंकून येण्याची शक्यता नाही, पण खात्री आहे, खात्री नाही तुमच्याकडे.
आज नाही मी सांगणार खात्री, अजून एक आठ दिवसांनी सांगणार. पण आत्ता दोघं बरोबरीला आहेत, कारण याच्यामध्ये मराठा ओबीसी करण्याचा प्रयत्न जर झाला तरी धंगेकरांना फायदा. पण मराठा समाज असं वागत नाही. मराठा समाज इतका मोठा आहे की तो जातीवाद त्याला परवडतच नाही, म्हणून तो त्याचा जातीवाद नाती गोती पाहुणे रावळे आणि वही जावई यात मर्यादित असतो. तर मराठा मतदान म्हणून जे खोऱ्यातले लोक, मुळशी खोऱ्यातले लोक इथं राहतात तेवढंच जाईल, ते मराठा म्हणून जाणार नाही, हा जवळचं म्हणून जाईल भाजपचा उमेदवार. पण मराठा मतदान ढोबळ मानाने स्थूल मानानं धंगेकरण्यात पडेल.
तर भाजप क्रूर आहे म्हणताय, पण भाजप आज अस्तित्वात कुठे आहे?
हां,
सगळ्याच तर चोऱ्या नरेंद्र मोदींच्या अंकुश.
काय भाई, मला प्रश्न नाही कळला, नीट सांग. ऐक,
भाजपा आहे म्हणतात, पण भाजपा अस्तित्वात कुठे आहे तसा?
पुण्यात ना
सगळे खासदार खासदार आमदार आहेत, पण मुख्य जे आहेत मुख्य पदाधिकारी
नाही, भाजपचं अस्तित्व जाणवतं ना, कारण नगरसेवक जास्त आले होते, म्हणून नगरसेवकाच्या मानसिकतेचे आणि त्या मेरिटचे लोक भाजपकडे जास्त आहेत. पहिल्यांदाच कॉर्पोरेशन, पुणे कॉर्पोरेशन भाजपच्या हातात गेली तेव्हा गुन्हेगारांना वगैरे तिकीटं दिली होती आणि त्या काळाला काकडे काकडेंचं महत्त्व फार वाढलं होतं, म्हणून काकडेंना भाजपने आत्मसात नाही केलं, कारण हयात असलेले आणि आयात असलेले, हयात विरुद्ध आयात असा मोठा संघर्ष चालू होता आणि बापट दुसऱ्या बाजूला होते. काकडे म्हणजे लक्षात आले ना, बिल्डर, हां, संजय काकडे.
संजय काका.
तर असं आहे. आणि कलमाडी सुद्धा ज्या वेळेला काँग्रेसपासून सरकले तेव्हा त्यांना पराभव पत्करावा लागला. तुपेनी त्यांचा विठ्ठल तुपेनी केला होता, याला आठवत असेल. पण ज्या ज्या वेळेला ते काँग्रेसच्या बरोबर राहिले त्या त्या वेळेला त्यांना अभूतपूर्व यश मिळत गेलं. मी मगा म्हणालो की मोदींचे आणि शहांचे सगळे डाव उलटायला का लागले त्यांच्यावर? मुसलमानांना इतकं रेटत गेले, नागरिक कायदा आणला, सतत भयात, साध्या पोलिसांच्या वागण्यामध्ये सुद्धा मुस्लिम गुन्हेगार असलं तर वेगळं वागायचं, इतर असलं तर वेगळं वागायचं, हे सगळं झालं. लव जिहाद झालं, लिंचिंग झालं, त्यांना मारणं ठेचून वगैरे, हे सगळं झाल्यामुळे हिंदूंना वाटेल की बरं झाले आपण मुसलमान नाही होत. म्हणजे हिंदूची व्याख्या स्वतंत्र काही झाली नव्हती. या दहा वर्षात असे झाले की मी मुसलमान नाही म्हणून मी हिंदू आहे. याचा उलटा कसा डाव झाला की आता मुसलमान ओबीसीमुळे फुटत नाहीत किंवा मुस्लिम उमेदवार उभे केले म्हणून फुटत नाहीत किंवा दलित वंचित आघाडीने फुटत नाही. ते एक गठ्ठा, कारण दलितांच्यामध्ये संविधान आहे तर आपलं अस्तित्व आहे, आपलं आरक्षण आहे, नाहीतर आपल्या सगळ्या सवलती आरक्षण वगैरे जाईल. यामुळे सर्व दलित ह्या वेळेला कोणीही नेत्यांनी काही सांगू ते मतं यालाच देणार, आघाडीच्याच उमेदवाराला देणार, म्हणजे जे मोदीला मतदान मिळणार नाही तिकडं ते देणार. आणि तसंच मुस्लिम आहे, किती तुम्ही मायावतीने किती उभे केले आणि इथेही आता वंचित आघाडीचे मोरे उभे आहेत, त्यांनाही मुस्लिम मतं द्यायचे. भोंग्याच्या वेळेला त्यांनी मनसेला विरोध करून हे दिलेलं आहे म्हणून मुस्लिमांना ते जवळचे वाटतात. पण ह्या वेळेला मुस्लिम मतदान नाही देणार, वाया नाही घालवणार, कारण त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण केल्यामुळे उलट मुस्लिमांची एकजूट करायचं एक कार्य बी जे पीने इच्छा नसताना केलेलं आहे. दलितांची एकजूट करण्याचं कार्य त्यांनीच केलेलं आहे, बी जे पीनेच केलेलं आहे. म्हणून तुम्हाला प्रकाश आंबेडकरांच्या बोलण्यामध्ये कॉन्ट्रडिक्शन दिसतंय. एका बाजूला ते मागचा प्रयोग म्हणून तिसरा तिरंगी सामना करतात आणि दुसऱ्या बाजूला मोदींना कडाडून आघात करतात. इतर कोणापेक्षा आता प्रकाश आंबेडकर जास्त टीका करतात. हे काय, हे कॉन्ट्रडिक्शन कशात आहे? तर अनुयायांच्यामध्ये काय चाललेलं आहे ते त्यांना माहीत असतं. बाबासाहेब आंबेडकरांना दलित समाज देव मानतो, त्यामुळे देवाला सुद्धा माणसाचे नियम लावून देवाचा नातू हा नात देवच असतो, म्हणून कोणी वैयक्तिक टीका करणार नाही दलित. परंतु ह्या वेळेला वंचित आघाडीचा आदेश मानणार नाही. सगळे दलित हे महाविकास आघाडीकडेच मतदान करणार किंवा इंडिया अलायन्सला करणार.
ही फेनॉमेना तुम्हाला देशभर दिसेल.
एम I एमचा एक आता उमेदवार उभा केला आहे.
हां हां पण काहीच होणार नाही.
M I am.
म्हणजे कोणी गल्लीतला उभा राहतो ना, तसं एखादा उभं राहिल्यासारखं होईल. पण एम I am राहिलं म्हणजे मुस्लिम समाज हलेल अशी जी कल्पना आहे ती आपल्या इथे खरी नाही, कारण ते तेलंगणाने दाखवून दिलेलं आहे. तेलंगणामध्ये काय झालं, काही फरक नाही पडला. हैदराबादमध्ये फक्त एम I एमचं ट्रॅडिशनल होतं संघटन, तिथं मिळाली, पण हैदराबादच्या बाहेर कुठेही मुस्लिम मतदान एम I एमला मिळालेलं नाही. हे तुम्हाला सगळीकडे दिसेल. बरं, सर्व दक्षिणेची राज्य जी आहेत त्याच्यामध्ये बजरंगाला वेठीस धरलं. भाजपचं वैशिष्ट्य काय, भा भाजप देवभक्त आहे असं म्हणण्यापेक्षा भाजप देवाला इ इलेक्शनमध्ये वापरते, देवाला वेठीस धरते. इतके बजरंग नाचवले रोड शोमध्ये, असं तोंडाला ते लाल बिल लावलेलं आणि नाचायचे, आणि बजरंग बलीचं नाव घेऊन बटन कमळाचं दाबा. आणि त्याच वेळेला काँग्रेसने स्टेटमेंट केलं की आम्ही बजरंग दलाच्या क्रिमिनल ॲक्टिव्हिटी आहेत असा रिपोर्ट मिळाला तर त्यांच्यावर बंदी घालू. त्यावेळेला सगळे म्हणाले होते की काँग्रेसने धाडस करायला नको होतं, यांना दुखवायला नको होतं, त्यामुळे लोक जातील. पण तसं नाही झालं. जो धार्मिक बेल्ट आहे कोस्टल एरिया कर्नाटकचा, तिथं सुद्धा काँग्रेसचे निवडून आले. आणि जे डी एसकडे जो मुस्लिम मतदार होता तोही हलला. तर तुम्ही जास्त लोकांना पिडलं तर त्यांची एकी होते, तुम्ही लोकांची सेवा केली तर त्यांच्या आकांक्षा आणखीन सेवा करण्याच्या वाढतात. हे ज्या राजकारणाचं सार आहे.
म्हणजे तुमच्यासारखे एक विचारवंत मोठा माणूस इथं प्रेस कॉन्फरन्सला आलेला आहे, पण काँग्रेसच्या एकाही पदाधिकाऱ्याला तुमच्यासोबत बसावं वाटलं नाही. एवढे काय ते कामात बिझी होते का, ते तुमच्यासोबत प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित नाही आहेत?
तुम्ही त्यांना विचारायचा प्रश्न मला विचारतायत, मलाही हाच प्रश्न आहे. तुम्ही मी मिळून आपण विचारू. मला मोहन जोशींचा फोन आला की आज प्रेस कॉन्फरन्स येईल, तर मला वाटलं त्यांची आहे आणि आपण त्यांच्याबरोबर ते दाखवायचं काम आहे, बसायचं नुसतं.
नैतिक जबाबदारी म्हणून तुम्ही किमान बसले पाहिजे.
ते बहुतेक रुसवे फुगे काढण्यात गुंतले असतील. <laughs>
असं कुमार सप्तर्षींचा एक मोठेपणा आहे की असं कुठलंही.